नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना धमक्या देणाऱ्या भाजप व मित्रपक्षांच्या नेत्यांचा सांगली काँग्रेसकडून निषेध. तिरडी मोर्चा आणि जोडे मारून निषेध आंदोलन. लोकसभेतील विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांची जीभ छाटणाऱ्यास बक्षीस जाहीर करणारे असंस्कृत, असंसदीय व धक्कादायक विधान करणारे शिंदे गटाचे प्रवक्ते संजय गायकवाड व राहुल गांधी यांची अवस्था इंदिरा गांधींसारखी करू असे म्हणणारे तन्वीर सिंह मारवा, तर भाजपचे केंद्रीय मंत्री रवनीत बिट्टू यांनी राहुल गांधी यांना दहशतवादी म्हटलं आहे. असे बेताल व प्रक्षोभक विधान करून देशवासियांच्या व मागासवर्गीय बांधवांच्या भावना दुखावलेल्यांवर गुन्हे दाखल करून कडक कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी घेऊन आज सांगली शहर व ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटीकडून सांगलीत आंदोलन करून भाजपा व शिंदे सरकारचा काँग्रेस भवनासमोर जाहीर निषेध केला. संसदेत संविधान हाती घेऊन भाषण करणारे व भारत जोडो यात्रेत सर्वांना भेटून संविधान रक्षणाची हाक देणारे राहुल गांधी यांनी देशात संपूर्ण समता नाही, त्यामुळे संविधान बदलण्याचा विषयच येत नाही, संविधान बदलता येणार नाही, भाजपा संविधान बदलण्याचा प्रयत्न करत आहे असे म्हणाले. त्यांच्या विधानाची मोडतोड करून फेक नरेटिव्ह पसरवून राहुल गांधी यांना बदनाम करण्याचे षडयंत्र भाजपा व मित्र पक्ष रचत आहेत. लोकसभेच्या निवडणुकीत आलेला अपयशामुळे बीजेपी घाबरून राहुल गांधी यांच्याबद्दल फेक नरेटिव्ह पसरवत आहे. या देशातील जनतेला आणि विशेष करून मागासवर्गीय समाजाला भाजप हाच पक्ष संविधान विरोधी आहे हे पक्के ठाऊक आहे. काँग्रेस पक्षाचे कायम पुरोगामी विचारांचे समर्थन केले आहे. आता जनताच असा खोटा प्रचार करणाऱ्यांना त्यांची जागा दाखवून देणार आहे, असेही पृथ्वीराज पाटील म्हणाले.
लोकसभेचे विरोधी पक्ष नेते आणि अखिल भारतीय काँग्रेसचे आमचे नेते माननीय खासदार राहुलजी गांधी यांच्यावरती गेले दोन तीन दिवसामध्ये अत्यंत घृणास्पद, त्याचबरोबर कोण म्हणतं त्यांची जीभ छाटू, कोण म्हणते त्यांच्या जिभेला चटके देऊ, कोण म्हणतंय त्यांची अवस्था त्यांच्या आजी आणि आमच्या दिवंगत नेता इंदिरा गांधींसारखी करू. अरे चाललंय का या देशामध्ये? आणि हे जे म्हणणारे आहेत ते मोदी सरकारमधले केंद्रीय मंत्री आहेत, मोदी सरकारच्या या भाजप सरकारमधील एक खासदार आहेत आणि या महायुतीतल्या सरकारचे एक आमदार आहेत आणि दिल्लीतला भाजपचा एक नेता आहे की ज्यांनी असे अश्लाघ्य वक्तव्य केलेले आहेत. आम्ही तमाम सांगली शहर जिल्हा काँग्रेस व जिल्हा काँग्रेस आणि पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आज ह्या चारीही भाजपच्या आणि शिंदे सेनेच्या आमदार खासदारांचा आणि केंद्रीय मंत्र्यांचा आज या ठिकाणी तिरडी मोर्चा काढून निषेध केलेला आहे. कार्यकर्ते अत्यंत अत्यंत त्यांचा राग जो अनावर झालेला होता त्यामुळं एक प्रतिकात्मक यांची प्रेत यात्रा काढून त्यांना काँग्रेस कमिटी समोरच प्रतिकात्मक आज दहन दिलंय. ह्यावरनं हे समजू शकतात की आमच्या भावना किती तीव्र आहेत. आम्ही आमचे नेते आणि अखिल भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी पंतप्रधानांना पत्र लिहून मागणी केली की यांना तात्काळ अटक केला अटक करा, परंतु चार दिवसामध्ये यांच्यावर साधी कोणतीही कारवाई झालेली नाही, याचाही आम्ही निषेध करतोय. आणि आज आम्ही तमाम काँग्रेस कार्यकर्त्यांच्या वतीनं आज सांगलीच्या एस पीकडं आणि सांगलीच्या शहर पोलीस स्टेशनकडं या चारही जणांच्यावर गुन्हा दाखल करून यांना तात्काळ अटक झालीच पाहिजे अशा प्रकारची आम्ही या ठिकाणी मागणी करत आहोत. आणि अशा पद्धतीनं ज्या राहुल गांधींनी संविधान जपलं पाहिजे, समता या देशामध्ये नांदली पाहिजे हे वक्तव्य केल्यानंतर त्या वक्तव्याची जोडतोड करून त्यांना त्यांनी राहुल गांधींच्यावर जे नाहक आरोप केलेत त्याचा निषेध आम्ही व्यक्त करतो. संविधान बचावासाठी राहुल गांधी स्वतःचं प्राण देखील अर्पण करायला तयार असताना अशा प्रकारचं त्यांना त्या ठिकाणी जीवे मारण्याची धमकी देऊन एक मोठा गुन्हा त्यांच्यावर दाखल करून एकशे एक्क्याण्णव कलमाखाली त्यांना अटक करा अशी आम्ही मागणी करतो.